सर, किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत आपल्या कुटुंबाला बँकेत पैसे मिळतात का?
मिळतेत ना.
मिळतात ना सर? तर आपल्याला हे जाणून आनंद होईल की आपल्यासारख्या अकरा कोटींहून अधिक शेतकऱ्यांना मोदीजींनी सुरू केलेल्या किसान सन्मान निधी या योजनेचा लाभ मिळत आहे सर.
हं. हा मिळतोय की.
सर, आगामी लोकसभा निवडणुकीत आपण भाजप किंवा त्यांच्या मित्र पक्षाला पाठिंबा द्याल का?
अजिबात नाही,
नाही देणार का सर?
अजिबात सुद्धा नाही. तर उलट शंभर दोनशे वळवणार, तुमच्या विरोधात मतदान टाकणार.
ठीक. सर, कृपया आम्हाला सांगा ज्यामुळे आपण भाजपला पाठिंबा देऊ इच्छित नाही, जेणेकरून भाजप आपला विश्वास जिंकण्यासाठी अधिक मेहनत करू शकेल. सर, तुमची काय तक्रार?
सांगू का?
हां, सांगा ना सर.
सांगतो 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 मी त्या फडणवीसला पहिले छोट फडणवीसला सांगते, हे पक्ष फोडायचे उद्योग बंद कर पहिले छोट.
बोला सर. हां सर. Okay sir.
तुम्हाला माहिती नाही, या ग्राउंड लेवलला आहे ना इतक्या शिव्या देते ह्या बीजेपीला आणि ह्या फडणवीसला बरं का.
हां सर.
इतका नीचपणा आहे ना, अनाजी पंतानंतर दुसऱ्यांदा पैदाशी झाली बामणांची. राग ना घेऊन देऊ बरं का, हा मेसेज माझा तिथपर्यंत गेला तरी चालतोय बरं का.
हो हो सर, नक्की.
बरं का, इतका इतका थर्डक्लासपणा आहे ना महाराष्ट्रातल्या राजकारणात, इतका गलिच्छ राजकारण ह्या माणसाशिवाय कोणी केलं नाही.
हां सर.
आणि लोक याच्यापेक्षाही वाईट बोलते, तुम्हाला कल्पना नाही अजून. साहेब कुठून बोलताय तुम्ही?
आम्ही मुंबईमधनं बोलतो आहे सर.
मुंबईमधून बोलतो ना. वाट लागणार आहे बीजेपीची महाराष्ट्रामध्ये पुऱ्या, आणि त्याला कारणीभूत फक्त हे फोडाफोडी बरं का.
ओके.
अहो इतका इतका थर्डक्लास मुख्यमंत्री ना याने आता याच्यात वाट अजित पवारची एकही जागा येत नाही, शिंदेची एकही जागा येणार नाही, तेच फडणवीस आणि बीजेपीचं होणार आहे येणाऱ्या काळामध्ये.
ठीक.
माहिती आहे का तुम्हाला? समजलं का? ही तुम्ही जमिनीवर जरा येऊन ऐका थोड्या गोष्टी लोकांच्या, आणि कशीच ही झळ भरून निघणार नाही.
हो सर. हो सर.
ह्यो पक्ष फोड, तो पक्ष फोड, काल ते काल ते शिवसेनेचा एक फोडला. आम्ही कुठल्या पार्टी पक्षाचे नाहीत बरं का.
हां सर.
काय आम्ही एक सामान्य माणसं आहेत, एकदम सामान्य तळागाळातले माणसं.
सर, मी तुमची तक्रार नोंद करून घेतो.
आणि इतका इतका थर्डक्लासपणा बंद कर म्हणावा तू. हे हे लोक फोडाफोडीचे राजकारण आहे ना. मी मराठा आहे बरं का, दुसरी गोष्ट सांगतो मी.
हां सर.
हे जे चुत्या बनवायचं काम चाललं ना, दहा टक्के कुणी मागितलं दहा टक्के बीजेपीला? हो होय,
हां सर.
बोला माझ्या बरोबर बरं का, तुम्ही बोला जरा, मला धगधग थोडी कमी होईल माझी.
हां, बोला ना सर, ऐकतोय मी.
मला सांगा तुम्ही दहा टक्के आरक्षण फडणवीसला कुणी मागितलं होतं? फडणवीस सरकारच्या, ऐका एक मिनिट, फडणवीसनी मुख्यमंत्री असताना आरक्षण दिलं होतं, तर ठाकरेच्या काळामध्ये कसं काय गेलं हो?
सर आता आम हां, बोला. हां सर.
मला जरा ते बी सांगा. वकिलांना परत जाऊन तिथं सांगतोय हा अनाजी पंत की तू बाबा त्याला रोख परत या गोष्टीला. इतका चुत्यात काढतो महाराष्ट्र. सगळं समजतंय खालच्या लेवलला लोकांना, अनपढ लोक समाज राहिलेला नाही कुठलाच. याची किंमत बीजेपीला चुकतीच करावी लागेल बरं का.
ठीक आहे सर, मी तुमची तक्रार नोंद करून घेतो सर.
हा नाही नाही, अगदी व्हिडिओ ऑडिओ केला तरी अडचण नाही आपली बिलकुल बी.
हो, तुमचं काय प्रॉब्लेम आहेत ना सर, ते आम्ही वरपर्यंत पोहोचवण्याचं काम करतो सर फक्त.
आमचे प्रॉब्लेम एवढेच आहेत की यांनी नीचपणा सोडावा जरा, राजकारण जरा चांगलं करावं. वाजपेयीचं गव्हर्नमेंट आज नितीन गडकरी सारखा माणूस जर देशाचा पंतप्रधान घोषित केला ना तर चारशे प्लस होईन बरं का, नाहीतर दीडशे प्लस सुद्धा बीजेपीच्या वाट्याला येत नाही.
हां सर.
देशामधली गोष्ट सांगतो मी.
हो सर.
महाराष्ट्राचा विषय सोडा, बीजेपी गेली तळागाळात गेली, पार आउट झाली.
आणि मी मी नगरमधून बोलतोय, लक्षात घ्या बरं का.
अहमदनगर ना सर?
नगरमधून बोलतोय मी. सुजय विखे तुमचा दोन लाखांनी पडन. किती लाखांनी पडन?
दोन लाखांनी.
दोन लाखाच्या अंतराने तुमचा सुजय विखे पडणार आहे बीजेपीचा. पन्नास पक्ष फिरून आला आणि लोकांना काहीतरी चुत्यात बनवतोय. साखर वाट कुठं, डाळीचं वाट कुठं, गुळाचं वाट, यांनी लोकांची मतं फिरतात का हो? परत हा इकडे उत्तरेकडे आला नाही हा माणूस, फिरून सुद्धा बघितलं सुद्धा नाही इकडे.
ठीक आहे सर. ठीक आहे ठीक आहे सर, मी तुमची तक्रार नोंद करून घेतो सर.
हा मी सांगतोय ते मी ऑल ओव्हर महाराष्ट्रावर जर बोलायचं म्हणलं तर पाच मिनिटामध्ये टोटल मी सगळे अठ्ठेचाळीस मतदारसंघाचा हिसाब सांगेन सगळा.
हो हो ठीक आहे सर, मी तुमची तक्रार नोंद करून घेतली सर. ह्याच्यावरती काहीतरी उपाय निघेल. आपला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद सर. तुमचा दिवस शुभ जावो.
Okay, thank you thank you. माझा मेसेज पाठवा फडणवीस पर्यंत.
हो हो नक्की सर, तुमची तक्रार नोंद करून घेतली मी.
हो ठीक, ओके ठीक आहे.
धन्यवाद सर.
हो हो.